नमस्कार मित्रांनो, कोण होतीस तू आणि काय झालीस तू या सिरियलमध्ये आता एक वेगळंच वळण येणार आहे. कारण ज्या माला म्हणजे सुलक्षणाला मा मा म्हणत असतो यश, ती त्याची आई नसून ती त्याची कोण आहे ते नातं आपल्याला लवकरच कळणार आहे. तर ॲक्च्युली इथं सीन असा होतो की यश जे आहे ते बिझनेसमध्ये सक्सेस मिळालं म्हणून तो पेढा घेऊन येतो आणि तो सुलक्षणाच्या हातामध्ये देतो. आणि तेव्हा सुलक्षणा म्हणते की हा पेढा तू यासाठी तर देत नाही आहेस की तू किचनमध्ये माझ्या परवानगीशिवाय तू तिला मदत केलीस आणि आपल्या व्यवसायामध्ये तू हिला सामीलही करून घेतलंस. शेवटी तू दाखवून दिलंस की तू माझा मुलगा नाही आहेस, माझं रक्त नाही आहेस, शेवटी तू तुझ्या आईवरच गेलेला आहेस. आणि हे सगळं ऐकून कावेरीला खूप मोठा धक्का लागतो, कारण हे ॲक्च्युली खूप नवीन आहे आपल्या सगळ्यांसाठी. आपल्याला एवढे दिवस असंच वाटत होतं की यशच सुलक्षणाचा मुलगा आहे आणि आता अचानक ट्विस्ट वेगळाच दाखवणार आहेत की सुलक्षणाचा मुलगा यश नसून फक्त आणि फक्त उदय होता आणि यामिनी होती. तर आता पाहूया यश नक्की कुणाचा मुलगा आहे आणि पुढं सिरियलमध्ये कसे ट्विस्ट येतील. Thank you so much for watching my video. Please subscribe करा माझ्या चॅनल.